वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही शुभ कार्यक्रमाची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाने करतो. तर अशीच आजची माझी देवपूजा तुम्ही बघू शकता. आज मी हळदी कुंकूचा आणि bornhanचा कार्यक्रम ठेवला आहे. तर माझी आजची देवपूजा झालेली आहे आणि आता सुरुवात करते पुढच्या कार्यक्रमाला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी Ashvini Thakare माझ्या vlogमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आणि आजच्या vlogला सुरुवात करते. तर आज आहे दक्षचं bornhan आणि त्याबरोबरच मी हळदी कुंकू देखील ठेवले आहे. तर चला मग आपण आजच्या vlogला सुरुवात करू.
मी अशा प्रकारे ताम्हणात तांदूळ ठेवून छोट्या मटकीमध्ये हळद आणि कुंकूचं प्रतीक म्हणून लाल आणि पिवळा रंग घेतला आहे. मंगळसूत्र, कानातले, नथ सौभाग्याचं प्रतीक म्हणून घेतलं आहे आणि लक्ष्मीचे पावलं देखील ठेवले आहेत. नंतर आपण घरात मी छोटंसं असं डेकोरेशन केलं आहे, ज्यात मी इथे असं दिव्यांची प्लेट आहे, त्यात यांनी सहलीवरून लक्ष्मी मातेची छान अशी मूर्ती आणलेली होती. नंतर इकडे तुम्ही बघू शकता मी खणाची साडी ठेवलेली आहे, त्यात सगळे ऑक्सिडाईज ज्वेलरी ठेवली आणि हे वाणीसाठी मी दिवे घेतलेत. तुम्ही बघू शकतात किती छान वाटते. मी लाल रंगाचे फुलं ठेवलेत गुलाबाचे आणि लाल व्हॅक्सचे दिवे ठेवलेत, सुगंधित व्हॅक्सचे दिवे आहेत ते, खूप छान वाटत होतं ते. आणि इकडे मी असं डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण खणाची साडी ठेवली आहे आणि इथे बघा तुम्ही बघू शकता मी छोट्याशा बरण्या आणलेल्या आहेत, त्यात हळदी आणि कुंकू ठेवलं आहे. इकडे दक्ष पण रेडी झालेला आहे, त्याला पण ब्लॅक कलरचा ड्रेस घातला आहे आणि लाल कलरची धोती घातलेली आहे. आणि हे मी घरगुतीच या पतंगा पण बनवलेल्या होत्या. रंगीत कागद आणून त्याला मी पतंग बनवले आहेत आणि हे bornhanचं इकडे ठेवलं आहे. माझी आजची साडी आणि माझा आजचा लुक असा होता. संक्रांती स्पेशल म्हणून मी ब्लॅक कलरची साडी घातली आहे. इकडे दक्षून मी रेडी झालेलो आहोत दोघंजणी. आता माझ्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक एक मावश्या येत होत्या कार्यक्रमाला. इकडे चौरे मावशी आल्या, नंतर मग मावशी बाजूच्या मावशी आल्या.
सांगायची का काळ्या साड्या
मी जास्त काही बोलवलं नव्हतं, 5 जणांनाच बोलवलं होतं. घरगुती छोटा कार्यक्रम केला होता मी.
नंतर मग गप्पा चाललेल्या आईच्या आणि मावशींच्या.
हे घरी बनवले का पता नाही.
हा, रात्री बनवले.
हा, छान बनवले.
नंतर वरच्या ताई आल्या, मग गप्पा चालूच होत्या आमच्या सगळ्यांच्या. दक्षूला थोडं बरं नव्हतं, त्याला सर्दी आणि खोकला झालेला आहे, तरी तो शांतच होता. आणि आता bornhanचा कार्यक्रम करतो आम्ही.
मम्मी थांब थांब थांब, हे फोटो बी काढू ना.
मस्त काढ.
फोटो थांब मम्मा, फोटो काढतोय, थांब.
थोडस त्याला नाही शोध.
थांब थांब थांब, तसं नाही.
काहीतरी देऊन द्या त्याच्या हातामध्ये, शांत बसेल असं.
नाही का ते सट करून दे.
काय नाही, ते आहेत ना.
हा मम्मी, आता मला एक व्हिडिओ कुठे गेलो, काढू फोटो.
मग शांत आहे दक्षू.
माझ्यापेक्षा शांत नाही. खूप मेहनत केली पतंग बनवायला. का नाही?
लकी दादा नाही आला का?
नाही आला.
नाही.
नाही हो.
येते का? ये पटकन.
या, बसा इथे. बसा ना, बसा.
का का का
अरे वा.
पाय लावशील.
bornhan चालू आहे.
त्याच्या पप्पांना.
मम्मी सांगू का काय चालू आहे असं बोलू?
काय करतोय तू? काय चालू आहे तुझं?
bornhan करतोय.
उचल उचल.
हा, इकडे या टाका.
या टाका.
साईडला उभं करायचं.
हळूहळू टाक.
तू पण घे, तू पण घे. थोडं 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 त्यावर टाकायचं.
बस,
बस, बस आता.
आता.
मोबाईल उभा धरायचा.
हळदी कुंकूनंतर आमचा चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. सगळ्यांनी चहा घेतला. सगळ्यांचे फोटो मी लावतेच आहे पुढे. अशा पद्धतीने हळदी कुंकूचा आणि bornhanचा कार्यक्रम झाला. तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर अशा पद्धतीने हळदी कुंकाचा आणि bornhanचा कार्यक्रम झालेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Bye bye.